कवठेमहांकाळ येथील देशिंग रोडवरील एम एस ॲटो या दुचाकीच्या सुट्या भागांच्या दुकानाला शनिवारी दीडच्या सुमारास आग लागली. या आगीत दुकानातील साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून या आगीचे लोट शहरात पसरले होते. घटनेनंतर नागरिकांनी गर्दी करत आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले. नंतर तासगाव व कवठेमहांकाळ अग्निशामक दलाच्या गाड्या आल्या व सुमारे एक तासानंतर आग आटोक्यात आली. या घटनेची माहिती मिळताच खासदार विशाल पाटील यांनी घटनास्थळी दाखल होऊन कुटुंबियांना धीर दिला. सर्वसामान्य कुटुंबातील या व्यावसायिक बांधवांचे झालेले नुकसान अतिशय दुःखद बाब आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. तसेच या कठीण समयी सोबत असून सदर परिस्थितीतून निश्चितच मार्ग काढू व व्यवसाय पुन्हा नव्याने उभारणीसाठी सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. Prashant Kamble, Agrani news, Vita.